बघा एवढी गर्दी आहे, कधी जाणार घरी आपण? होय व. तर आत्ता गेलेत बघा चिऊला फटाक्या घ्यायला लागलेत बघा. इकडे पण आहेत आणि ते रांगोळी ते आहे बघा. आता आम्ही चिऊसाठी गेलो फटाक्या खरेदी करायला लागलो बघा आम्ही.
अजून हे किती घ्यायचं?
तर बघा आता आम्ही आलो घरी. आम्ही आज दोघंच गेलतो है की नाही, चिऊला नेलं नव्हतं. तर चिऊसाठी केले शॉपिंग. तर बघा आपण घरी गेल्यानंतर रिॲक्शन काय आहे चेहऱ्यावरचं. चला आता आपण गपचूप जातो, बघू तिचं रिॲक्शन काय येतं.
हा आपटे बार
नीचे क्या
काय आणलंय?
भरलं.
फटाके
हा
फटाके. वाह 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 वाह. ये मेरे लिए, ये मेरे लिए है, ये भी मेरे लिए है, ये भी मेरे लिए, ये भी मेरे लिए, सारा मेरे लिए।
चांगली आहे माझी साडी.
ये किसके लिए है?
माझं आहे.
चल
कोणाचं आहे मग?
बाबा गाठ थोड़े
तोपर्यंत ते बघ.
मेरे लिए कपड़े लेके आई क्या?
अगं नीट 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 कर की, तसं नाही ते, नीट पकड.
हे बघ, तुला हिलची सँडल पाहिजे होती ना, ये ते घालून बघ बरं.
काय
आणि टॉप राहिला बघ, टॉप राहिलाय
हिलची सँडल
टॉप
ते बघ, त्याच्यात ते बघ.
त्याच्यात तो साईडवाला
छोटा ना शॉर्ट क्रॉप. इनकी सैंडल मेरे लिए लेके आया
आता उड्या मारते घर घालून.
अपने. ये मम्मी
पुढं पुढं कर की असं.
उभा राहा ना.
ये खाली
हम्म मस्त मस्त आहे का?
चाहिए. हाँ हाँ हाँ, चाइना ते तर बरं झालं असतं.
हा अशीच पाहिजे होती ना. हा.
चैन नसते तर बरं झालं.
मग काढून टाक.
येते एक चालता पायरी चालत जाऊ नको ते घालून, नाही तर पडशील. किती मोठे झाड आहे.
तर बघा, चिऊसाठी एवढे खरेदी केले आणि हिला झोपीतच टाकून गेलतो आज, आहे का नाही?
बघा.
हा, होय ग.
म्हणून मो- म्हणून मला खवळली, म्हणून खवळले होतेस ना.
आणि अशी सँडल घेतली बघा तिच्यासाठी अशी. आ
किती सारे फटाके घेतले.
अजून
हे लक्ष्मी पूजनसाठी बघा काय काय घेतले. आणि हे बघा झाड,
हे भुई चक्कर असं म्हण.
झाड, हे चक्र बघा.
हे भुई चक्कर. सुरसुरी असं एक एक दाखव की.
बघा हे सुरसुऱ्या, नंतर हे लसूण बॉम्ब, तर खूप
एक.
लसूण बॉम्ब नाही तर लसूण आहे.
लसूण बॉम्ब आहे. नंतर बघा किती सारा सुरसुऱ्या
पॉकेट म्हणते त्याला. ह्या पण ह्या सुरसुऱ्या अजून कलरच्या. ह्या पण ह्या दाखव.
बघा.
तर आम्हाला अजून आकाशी कंदील पण लावायचं राहिलं आणि डेकोरेशन पण
एवढं मला सगळं एकटेला आणलं असं दाखव मला सगळं.
आम्ही तर हे बघा
करायचं राहिलंय बघा.
असं कर, हे दाखव एकटीला मला एवढं आणलं.
कित हे बघा एकटीला मला एवढं आणलं.
तर बघा, एकटीच आहे आणि एकटीसाठी एवढं घेऊन आले, आहे का नाही? एकटीच वाजवणार आहे का तू?
आणि
आम्ही पण एक वाजवाय.
हा, तू तर हेच वाजवशील सुरसुर ते सुरसुऱ्या हे लसूण.
मग आणि आता आम्ही जेवण करून आता डेकोरेशन करणार आहे.
डेकोरेशन करायला चालू करणार आहे.
तर फराळाचं पण बाकी आहे आणि तुमचं फराळाचं झालं असेल, आमचं बाकी आहे. आम्ही उद्यापासून स्टार्ट करणार आहे, दोन दिवसात फायनल करणार आहे.
कारण आमच्या दो तिघांना पण सुट्ट्या आहे.
कारण सुट्ट्या नव्हत्या आणि आजपासून सगळ्याला सुट्ट्या लागल्या, तर उद्यापासून फराळाचं बनवणार, कारण चकली पाडायला ह्यांना ठेवायचे.
मला आजपासून होत्या. मला तर ह्याच्यात जास्त दम असतो मला मेरी.
तर चला, आता आम्ही घेतोय अं, स्वयंपाक बनवायचा अजून.
जेव
तर स्वयंपाक बनवते, जेवण करायचं आणि मग डेकोरेशन करायचं बघा.
दहा वाजणार आहे आम्हाला.
तर चला, बाय बाय.